अक्कलकोट तालुक्यातील वागदरी येथे श्री परमेश्वर आराधना पर्व पालखी मिरवणूक व यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभर विविध कार्यक्रम आणि भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित म्हणून निमंत्रण नागणसूरचे मनी प्र अभिनव बसवलिंग महास्वामीजी, स्वामीनाथ महास्वामीजी तसेच वागदरी विरक्त मठाचे शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्धय्या स्वामी, यशवंत बडिगेर, राजशेखर कट्टी संगावी, सुरेश आळंदी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. अक्कलकोटचे माजी नगराध्यक्ष मिलिंददादा कल्याण शेट्टी, अध्यक्ष राजशेखर निंबाळ तसेच शरणप्पा मंगाणे, विजू निंबाळे, परमेश्वर कणमुसे, लक्ष्मण बंगरगी, शिवानंद तसेच अशोक पोमाजी, घालय्या स्वामी, शेखर सरलारे, विजय निंबाळे, शिवराज पोमाजी, मल्लीनाथ शेळके उपस्थित होते. सर्वश्री परमेश्वर आराधना पर्व पालखी उत्सव पंच कमिटी, सर्व गावकरी, भक्त, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. वागदरी गावात यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक आणि भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पालखी उत्सव मिरवणूक निघणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.